संघाचा, विदर्भ पटवारी संघाचा, हम सब, हम सब.
मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांचे एक दिवसीय धरणे आंदोलन. आंदोलनाची दखल न घेतल्यास एकोणतीस जुलैपासून सामूहिक रजेवर जाणार. विदर्भ पटवारी व मंडळ अधिकारी संघाचा इशारा. मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांनी आर्थिक व सेवा विषयक मागण्यांची केली मागणी. तलाठी संवर्गातील प्रस्तावित बदलीचा अन्यायकारक प्रस्ताव मागे घेण्यात यावा आणि प्रस्तावित बदल्या रद्द करण्यात याव्या. जिल्हास्तरावरील तलाठी आस्थापना रद्द करून उपविभाग स्तरावर आस्थापना बदली प्रक्रिया संदर्भात सुलभ करण्यात यावी. यासह आर्थिक व सेवा विषयक मागण्यासाठी मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. या अगोदर तलाठी आणि मंडळाधिकारी यांनी काळा किती लावून आंदोलन केले होते व आज जिल्ह्यातील तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले असून पंचवीस जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. तर मागण्याची दखल न घेतल्यास एकोणतीस जुलैपासून सामूहिक रजेवर जाणार असल्याचा इशारा विदर्भ पटवारी व मंडळ अधिकारी संघाने दिला आहे.
तलाठी खामगाव, विदर्भ पटवारी संघटना जिल्हा शाखा बुलढाणा व विदर्भ पटवारी संघटना उपविभाग शाखा खामगाव यांच्यातर्फे दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं आज हा एक दिवसीय धरणे आंदोलनाचा दुसरा टप्पा आम्ही ठरवलेला आहे. मान्य जिल्हाधिकारी यांनी बुलढाणा जिल्ह्यातील काही तलाठी यांच्या ज्या अन्यायकारक बदल्या गेलेल्या आहेत त्या बदलीचा प्रस्ताव त्यांनी मान्य आयुक्त यांना पाठवलेला आहे. तो त्यांनी मंजूर केल्यानंतर या तलाठ्यांच्या अन्यायकारक बदल्या होणार आहेत, तर तो प्रस्ताव त्यांनी आवर्जून रद्द करावा अशी आमची एकमुखी सर्वांची एकच ही प्रमुख मागणी आहे. यापुढील भूमिका आमची अशी आहे की जर श शासनाने आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर दिनांक पंचवीस रोजी पूर्ण जिल्ह्यातील तलाठी व मंडळ अधिकारी हे जे कलेक्टर ऑफिसच्या समोर धरणे आंदोलन करतील आणि तरीही जर शासनाने आमच्या ही मागणी मान्य केली नाही तर अठ्ठावीस तारखेपासून पूर्ण काम बंद आंदोलन आम्ही करणार आहोत.